नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहतायत स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, उद्या 3 जून, तर उद्या आलेले आहे भागवत एकादशी. तर वैशाख महिन्यातील भागवत एकादशी, तर प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात, तर एक कृष्ण पक्षात आणि एक शुक्ल पक्षात येत असते. तर अशा वर्षभरामध्ये 24 एकादशी येत असतात, पण प्रत्येक एकादशीचं वेगळं महत्त्व आहे. तर एकादशीचे व्रत केल्याने आपल्या जीवनात जे कळत नकळत पापे केले आहे तर त्यांचा नाश होतो, तसेच संकटे दूर होऊन प्रगतीही होते, तसेच काही सेवा आणि उपायही केले जाते. तर असाच एक उपाय आपल्याला करायचा आहे, खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर कोणता उपाय करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, उद्या तुळशीला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर यामुळे घरात पैसा येऊ लागेल, दारिद्र्य संपेल, असा हा खूप प्रभावशाली असा उपाय आहे. तर एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे. तसेच तुळशीला विष्णुप्रिय असेही म्हटले जाते. तसेच ज्या घरामध्ये तुळशीची पूजा केली जाते तर त्या घरातून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू कधीही जात नाही आणि कधीही त्या घरामध्ये धन संपत्तीची आणि कसलीही कमतरता भासत नाही. तर ज्यांना उद्या घरामध्ये तुळस आणायची असेल तर तुळशीचे रोप लावायचे असेल तर उद्याचा दिवस खूप शुभ आहे. तर त्यांनी अवश्य उद्याच्या दिवशी घरामध्ये तुळशीचं रोप लावावे. त्याचबरोबर माता लक्ष्मी ही घरात प्रवेश करते आणि तुळस ही सात्विकतेचं प्रतीक आहे. तर ज्या घरामध्ये तुळस ही असते तर त्या घराजवळील वातावरण हे कायम सकारात्मक असते आणि त्या ठिकाणी नकारात्मकता ही नष्ट होते. तर तुळस ही खूप पवित्र मानली जाते. धार्मिक महत्त्वही खूप आहे तुळशीला. तर भगवान विष्णूंचा नैवेद्य ठेवताना त्यावर तुळशीपत्र ठेवल्याशिवाय भगवान विष्णू नैवेद्य हे स्वीकारत नाही आणि त्यामुळेच तुळशीला खूप महत्त्व आहे. तर उद्या सकाळी लवकर उठून स्वच्छता करून घ्यायची आहे घराची आणि भगवान विष्णूंच्या मूर्तीवर पंचामृताने आणि पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यासोबतच भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहे, तुळशीपत्रही अर्पण करायचे आहे. त्यांच्या आवडीच्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू तुम्ही उद्या भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय सकाळीच आपल्याला करायचा आहे. तर सकाळची वेळ ही माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याची वेळ आहे, त्यामुळेच आपल्याला हा उपाय उद्या सकाळीच करायचा आहे. तर उद्या तुळशीला हळद आपल्याला चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ही हळद आपल्याला तुळशीच्या मुळांना अर्पण करायची आहे. तसेच अर्पण करताना तुळशीला स्पर्श होणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि तुळशीला हळद अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यासोबतच तुळशीला हळद अर्पण करण्याआधी तुळशीजवळ एक तुपाचा किंवा तेलाचा दिवाही प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुळशीला हळद अर्पण केल्यानंतर आपल्याला तुळशीच्या बाजूने जर जागा असेल तर 11 प्रदक्षिणा घालायची आहे आणि प्रदक्षिणा घालतानाही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि तुळशीच्या बाजूने जर प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर तुम्ही स्वतःभोवती ही 11 प्रदक्षिणा मारू शकता. आणि प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जपही करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून धनप्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. तुमच्या कष्टाला फळ मिळावे यासाठी प्रार्थना करायची आहे. घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा टिकत नाही, तर तो टिकण्यासाठी आणि आलेला पैसा टिकण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही समस्या असतील तर त्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर हा उपाय करून बघा. उद्याचा दिवस हा खूप शुभ आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी हा उपाय करून बघा. अगदी सोपा आणि साधा उपाय आहे, तर त्यामुळे तुम्ही हा उपाय उद्या करून नक्की बघा आणि अनुभव घेऊन बघा. तसेच उद्या संध्याकाळी आपल्याला 6 ते 7 या वेळेमध्ये एक उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 5 मातीचे दिवे. तर या पणत्या स्वच्छ करून घ्या आणि त्यामध्ये आपल्याला तूप किंवा तेल टाकायचं आहे आणि त्या 5ही दिव्यांमध्ये 2 वातींची एक वात करून अशा 5 दिव्यांमध्ये 5 वाती आपल्याला टाकायच्या आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये एक वेलची आणि एक लवंग टाकायचं आहे. तर वेलची आणि लवंग अख्खे टाकायचे आहे, खराब झालेले नाही टाकायचे. त्यानंतर दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर दिव्यांना हळद कुंकू लावा आणि धूप दीप लावून ओवाळून घ्या. आणि त्यानंतर 2 दिवे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूने ठेवायचे आहे. एक दिवा तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि त्याचं तोंड हे उत्तरेकडे येईल अशा प्रकारे आपल्याला तुळशीजवळ दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर एक दिवा देवघराजवळ ठेवा, देवघरासमोर ठेवा आणि त्यानंतर एक दिवा आपल्या किचनजवळ ठेवायचा आहे. म्हणजे आपला जो आपण गॅस ठेवतो तर त्या ठिकाणी आपल्याला एक दिवा ठेवायचा आहे आणि त्याचंही तोंड हे उत्तरेकडे येईल अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे. तर प्रत्येक दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हे दिवे ठेवायचे आहे. तर अवश्य तुम्ही उद्या हा उपाय करून बघा. तुळशीला ही एक वस्तू अर्पण करून बघा, नक्कीच तुम्हाला चांगला अनुभव मिळेल. तुमच्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच कमी होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.